हा पिंके, फेक पिंके, फेक बॉल, फेक बॉल, फेक. हाव ना रे, थांब ना, फेकतो ना. घे बॉल घे. दादा, दादा, मला बी बॅटिंग करायची आहे. बॅटिंग दे ना, बॅट दे मला दादा. अगं थांब ना, थांब दीदी, थांब. ओय, घे रे बॉल, मी फेकू राहिली बरं. अ दिदू, पकडतो बरं बॉल, आउट झाला पाहिजे हा. हाव हाव, फेक पिंकी दीदी, फेक, मी पकडतो बॉल. ये, आउट झाला, आउट झाला, आउट झाला. अरे शिट यार. अव फक्त एक फेक ना पिंकी, एक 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 फेक, मग मी तुम्हाला देतो. आउट नाही होत मी आता, आउट नाही होत. नाही, हे चिटिंग आहे, चिटिंग आहे. मला बॅट पाहिजे आता. दे दादा, बॅट दे. घे पिंकी दीदी, बॉल घे, मी बॅटिंग करतो आता. दे रे बॅट, चिटिंग करते लेकाच्या. दे बॅट दादा, पटकन दे. अव, ते मोठीचा ते बॅटच आहे, घे पकड. तू मला चिडू नको बरं, चिडू नको. दे बॅट. पाहिजे पाहिजे, पडशील बॅट घेऊन. हो जाय, पाय मी जिंकून दाखवतो की तुले. जाय ना, जाय ना, चालली मोठी जिंकून दाखवतो वाली. ओय दिदू, मी फेकू राहिली बरं बॉल, मी फेकू राहिली, उभी राहा चांगलं. हा हो पिंकी दीदी, दे फेक, दे, मी मारतो चांगला शॉट. ये, जिंकली मी, जिंकली. नाही नाही, तू आउट झाली. नाही, तू आउट झाली, चिटिंग करेल तू. जाऊ दे यार, आता बस झालं, मी चालली घरात, थकली मी, चल. अय चल रे जग्ग्या, तुला मी राखी बांधतो, चल बरं. हो चल, बांध बरं मग राखी. पाहू दे बरं कशी आणली माझ्यासाठी. हो चल रे जग्ग्या, तुला दाखवतो मी राखी, चल. अरे यार, तुम्ही सगळ्यांच्या वेळी दोन दोन तीन तीन बाळा केल्या, मला एकच बाली. ते अशीच करतात म्हणजे कट्टी. मी चालली घरात, मग मम्मीला सांगतो आता. हो मी पटकन चालली मध्ये दोन दोन बाळा तीन तीन बाळा करायला. एक तर नाही खेळता. ओय जग्ग्या पग्ग्या दादा, शिल्लक नको बोलू, तू चालला मोठा. चला ना रे, चला, मी दाखवतो तुला जग्ग्या. चल राखी जा, चल राखी बांधायले, मी दाखवतो तुला राखी. हा चल बरं पिंकी, इले लढू दे, इथं टेमलात बसू दे, टेमला कसं आहे ते बाराही महिने. थांब ना, तुला मी आता पप्पाला सांगतो. थांब, तुम्हाला चिडू राहिला ना, थांब, पप्पा येऊ दे आता घरी. पाय हो पिंकी, माझं की नाही हे बाराही महिने टेमलाच आहे ते. चल बरं आपण राखी पाहू. मम्मी, पप्पा, मी चालली ना घरात आता, थांब ना, मी तुझ्याशी बोलतच नाही. अरे दिदू, आम्ही ते गंमत करू राहिलो, लढू नको बरं, तू लढू नको. जाय, अशीच करत राहते तू, लढतच राहते, मग मी बोलणार नाही बरं, मग तुझ्यासोबत खेळणार पण नाही. तू लढू नको, चल आसू पुस पटकन. चल व पिंकी, चल ना, तिकडे काय पाहू राहिली, चल ना. अरे हाव ना, चल चल. तिथं पाय किती मस्त चिमणी बसली त्या झाडावर.
बापरे. अरे पिंके, दाखव ना मला, कुठे आहे, कुठे आहे, दाखव बरं. अबे हेंबाळा, गेली ना ते उडून. चल तू, बरोबर समय मिळाली.
पाहिलं ना, पाहिलं ना कशी करते रंजना, पाहिलं ना ते? आता कशी बोलली तुला, तट तट बोलली. बाई, त्या मनात काही राहिलं नाही ना? वाईट नाही वाटलं ना तुला बबिता? नाही ना बाई, मला काय माहीत नाही का स्वभाव तिचा, वहिनीचा ओळखत नाही का मी ते? मला काय वाईट नाही वाटलं. तू नको ठेवू म्हणत आता. बरं, धनंजय कधी येते? राखी बांधतो मग धनंजयले. येतो येतो म्हणते ना, आलाच नाही अजून. ते बाबाले बांध मग राखी आता. ते आता कधी येते आणि काय येते? तूच घेते बाबाले बांधून राखी आणि धनंजयले बांध. आता केलता ना फोन तर रंजनानं, येतो म्हणते न तो येईनच मग. एवढी काय घाई आहे तुला घरी जायची अजून आता उद्या? आई बी थांबली असती, पण बांधकाम चालू आहे ना माझ्या घरचं, तुला तर माहीत आहे. मिस्त्री लोक, मजूर लोक. मग शांताबाई बी घरी नाही, शांताबाई त्याच्या भावाच्या घरी जायला आहेत. मग आता कोणीच नाही की घरी, तर कसं करा? कोणी ना कोणी पाहिजे ना आई घरी, नाही बाई थांबणंच नाही होत, नाही थांबली असती.
बाई, हा कधी आली बाई तू?
आला का तू? किती वेळची वाट पाहून राहिली रे मी तुई देवासारखी. किती वेळ लावला रे धनंजय? मी तर लय वेळची आली. हां, चाल ना पटकन, राखी बांधून घेतो तुले, चालली जातो मग माझ्या घरी.
आजच चालली का तू? काहून थांबना आता इतक्या लवकर?
नाही रे बापा धनंजय, थांबली असती, पण माझ्या घराचं बांधकाम चालू आहे, माहीत आहे ना तुले, थांबणं नाही होत नाही हो. चाल चाल बरं, घेतो पटकन राखी बांधून. आता मला थांब थांब करू नको. हां, थांबायसाठी येईन मग मी कधीतरी.
अरे काय बाई, इतकी घाई येत असतात काय? चाल तू आली मग, मला अरे पुरलं असतं तुझ्या घरी.
जाऊ दे ना, मीच येऊन गेली म्हटलं सगळ्याच्या भेटी होऊन जातात. आता तुम्ही येता ना आता. आता घर पूर्ण बांधणं झाल्यावर येता सगळेजण आता. धनंजय, काय आहे रे थैलीत? थैलीत काय आणलं ते?
ते आता आणलं मी आता असंच दिशीनच तुले. चल ना, चल घरात. रंजना कुठे गेली? चल चल मग बाई, राखी बांधते मला, चल बरं. आणि बाबा कुठे गेली?
अरे ते बाबा असतील ना बाहेर. आपल्या जगणारे पाठभर बोलायला बाबाले. ते बाबाची राखी बांधीन ते, तुली राखी बांधीन आता बाई.
बरं बरं, पाठवतो मग मी जगण्याला पाठवतो, बाबाला बोलावतो आणि चला चला मग घरात चला.
घे बाई, साडी घे, साडी आणली तुझ्यासाठी.
अरे बापा, साडी कशाला आणली रे? आ, आता साडी नेसून गेली तुम्ही तुझ्या घरून, आता डबल साडी आणली. हा, साडी साडी राखी बांधत असतं का मी तुले? कशाला आणली साडी आणि ती एवढी महागीची?
काहून नाही? हा, तुझा अधिकार आहे म्हटलं बाई, तुझा तुझा अधिकार आहे मायावर, साडी घ्याच लागते तुला. आणि काय झालं नेसून गेली तर? आणि किती साड्या घेतो मी तुला अशा वर्षातून 2-3 साड्या घेतो फक्त, तर काय हरकत आहे मग? एकच तर बहीण आहे मली.
घे पिंकी घे, तुझ्यासाठी गिफ्ट आणलं. वॉच आहे याच्यात, वॉच. वॉच आणली का रे जगन्या? अरे बाप रे, thank you thank you thank you. दादा दादा, मला पाहिजे गिफ्ट, मला पाहिजे. अरे थांब ना, थांब ना, तुला मग देईन ना मी, पहिले हिला गिफ्ट दे ना, थांब ना. नाही नाही नाही, मला आताच पाहिजे, आताच पाहिजे, आताच पाहिजे.
आता माय बाई, काय माय बाई? आ, काय आहे? काय आणलं बाबा बहिणीसाठी, लाडक्या बहिणीसाठी काय आणलं? आ, काय आणलं म्हटलं लाडक्या बहिणीसाठी?
काय आणलं म्हणजे? हा, काय आणलं म्हणजे? तुला दिसत नाही का हातात काय आहे तर? साडी आहे ना. भोकणी झाली का तू? हा, भोकणी झाली काय?
मला काय भोकणं करता? हा, काय भोकणं करता मला? गगन माय डोळे चांगले, कोण खाऊ घालीन तुम्हाला भोकणं झाली नाही तर?
हा, मग मग जरा चुप बस म्हटलं, हा, चुप बस. काय आणलं काय आणलं कुठली तर?
आ, लहान झाली काय म्हटलं? लहान झाली काय म्हणजे? काय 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 विचारायचा अधिकार नाही का माया? मला विचारलं नाहीच तुम्ही की काय देऊ मा बहिणीले काय नाही. हा, फक्त विचारलं तर लगे एवढं तुम्हाला हे होऊन राहिलं. विचारलं म्हणून काय झालं? बायको होईना मी तुमची बायको होईना, पण आता माय म्हणणं आहे, साडी आणली तुम्ही, हा, आता साडी दिसून गेला आपल्या घरून, पण घेणारी जराशी लाज वाटली पाहिजे ना. हा, जराशी लाज घेणारी वाटली पाहिजे. कसं भावाला इतकं लुटा आपण? बाई वहिनी, मी काही म्हटलं नाही बाई त्याला साडी आणा म्हणून. तुम्ही मला काही टाले टोले देऊ नका. त्यांना मनानं आणली आणि मला पाहिजे बी नाही. मी की साडी साडी राखी म्हणत नाही माझ्या भावाले. हां, आज लोक कधी मागलं का नाही तुम्हाला काही? तर मनानं आणली बा, मी काही त्याला म्हटलं नव्हतं. तुम्ही माई लाजन गीच कायले काढून राहिले? नाही माय बाई, लाज म्हणजे आ लाज काढून राहिला म्हणता. मग तुम्ही सांगा आता, तुम्ही आता साडी नेसून गेला माय 2000 रुपयाची, हा महिना नाही झाला त्या गोटीले आणि डबल आता साडी, हा डबल आता साडी. राहू दे साडी, काही लागत नाही. माझ्या बहिणीला कामा येईन म्हटलं, माझी बहिणी राखी बांधते म्हटलं येईल. पण म्हटलं तुमचा तुमचा भाऊ म्हटलं 50 रुपयावर टाकत नाही म्हटलं, तसे दक्षिणा टाकते 51 रुपये बामणाची. हा, 51 रुपये टाकते म्हटलं माझ्या बहिणीले. कधी माझी बहीण साडी नाही नेसून गेली माझ्या घरून कधीच नाही. यावर्षी राहू दे आता, यावर्षी माझ्या बहिणीला कामायती साडी.
ओय, जास्ती शिल्लक नको चालू काय. माझ्या बहिणीसाठी साडी आणली, त्या बहिणीची काय लावून राहिली होतो? एवढंच त्या बहिणीचं पाणी येते तर जाय, स्वतः कमाई करून त्या बहिणीला साडी आण जाय. त्या बहिणीला काय घेतली नाही काय? त्या बहिणीला कामाकामी साडी घेतली नाही. आणि तसंही म्हटलं साडी नसते राखी बांधत, बहिणीचा अधिकार असते म्हटलं. आणि ती बहीण बांधते पैशासाठी म्हणून.
आता बाई, हा काय गोट आहे तुमची, काय गोट आहे? माझी बहीण कोणा पैशात राखी बांधते? हा, माझी बहीण तुमच्या 50 रुपये उघडी पडेल आहे काय? अरे राहू दे ना बापा, आ भांडण नका करू ना, एवढ्या चांगल्या दिवशी भांडण नका करू. राहू दे हो बाई, राहू दे रंजना, राहू दे. ते नशीन म्हण तर देत नाही साडी तो. राहू दे रे बापा धनंजय, काही नको देऊ तिले साडी. आताच नेसून गेली ती म्हणते ते रंजना, राहू दे मग बापा, राहू दे. पण बापा बाय म्हण नाही, भांडण नका करू. तुम्ही माय बाई मोठं मोठं पाहून राहिले, तुलचक म्हटलं नाही माझ्या पोराले की राहू दे ना बाबू, तुला किती खर्च आहे, हा दोन दोन लेकरं आहे, काय लय आल्यावर साडी घ्यायला लागते बहिणीले. आता मोठे हे करून राहिले.
ओय, तसं शिल्लक बोलू नको म्हटलं तू. काय तू कोण आम्हाला म्हणणारी व? मी कमाई करतो, माय माय म्हण कोणाला काही देऊ, तसं भादरू नको म्हटलं.
आणि पोरगं पाहि ना, बापारच गेलं नाही पोरगं. अ जगण्या उभारी आहे का रे? स्वतःच्या बहिणीने नाही आणला रे त्या गिफ्ट? त्या पिंकीले बरोबर आणलं रे, आताच्या पोरीले गिफ्ट आणलं. स्वतःची बहीण दिसली नाही का तुले? हा, इतकी लढून राहील लागली म्हणजे नंतर आणू म्हणते, नंतर आणू म्हणते. अगो वानाचं बापाच्या खाणीवर गेलं हे.
आई, चुप बस तू, काय चुप बस, जास्त नको बरोबर तू शिल्लकची.
अवय, जराशी सरकी नाही ना, जेव्हा पाहिजे तेव्हा माझं दांगडच करत राहतो सायाची. कधीच ना बहिणीला सुखानं राहू देत नाही. जेव्हा आली तेव्हा तिला लढतच पाठवतो. एवढा चांगला सण राखीसाठी हा आली माझी बहीण आणि तिला लढत पाठवू नको तू. तुला पहिलेच सांगून राहिलो मी. तुझ्या भाऊ तुला होंगत नाही ना, राहू दे ना. त्या भाऊ तर राखीसाठी आला नाही, फोनही आला नाही त्याचा. हा, म्हणून तर तुझी जीवार येते.
हो काय, तुम्हाला माहिती आहे काय? तुम्हाला माहिती आहे काय माझे किती फोन आले तर? हां, माझ्या भावाला सुतक पडलं म्हटलं म्हणून आला नाही म्हटलं. तो इन म्हटलं, पोयाला राखी असते, इन एखाद्या दिवशी.
हो, पाहिन ना आता, पाहिन ना किती घेते त्या भाऊ तो. माहित नाही का मला दर साल काय होते तो.
जा बाबा, काही करा, जा घर लुटून द्या पुरं. इथं म्हणतो पुरं इस्टेट नाव तुमच्या बहिणीच्या करून द्या रक्षाबंधनसाठी. त्या मुख्यमंत्र्यानं लाडकी बहीण योजना काढली तर 3000 रुपये बायाच्या खात्यात पाठवले आणि तुम्ही पुरी इस्टेट देऊन द्या तुमच्या बहिणीला.
हो, दिन मी दिन, इस्टेट दिन. काय म्हणणं आहे तुया? आणि तसंही म्हटल्यावर त्या हिशाची मालकी नाही म्हटलं ती बिचारी, पण ते कधी म्हणत नाही म्हणून.
द्या ना बापा, पुरं घर लुटून द्या. इथं म्हणतो तुम्ही मली का आणि ते पैसे तुमच्या बहिणीला देऊन द्या. कोण ऐकते माझ्या घरात तसं बी. बाबू धनंजय, राहू दे, मला नाही पाहिजे साडी, राहू दे. मी साडी साडी येतच नाही कधी, तुला तर माहीत आहे. राहू दे, फक्त माझ्यानं तुम्ही भांडण नका करू आणि मला जाऊ दे आता. आ जाऊ दे मला, राहू दे ते साडी. कधी पुढच्या बारीने आली पुढच्या बारीने देतो, पण आता नाही पाहिजे मला.
बाई, घे तू साडी, मी आणली तुली. तुझ्या भाऊ अजून कमाई करते म्हटलं आणि लगेच तुझ्या भाऊ विचारते ना तुले. तुला त्या बाईचं काय करावं लागते? हा, ते बाई बाईचा बाई स्वभाव तसाच आहे बाई. पण जाऊ दे, मी घेतो ना तुले साडी. हा, मी घेतो ना. मायावर नाराज होईन, मला नाराज नको करू. बाई, एवढी हौशीना साडी साडी आणली, तू नाही म्हणतो.
घे हो बाई बबिता, घे. त्या धनंजयले, धनंजय किती वाईट वाटेल ते माहीत तशीच आहे बाई. तुला काय माहिती स्वभाव माहीत नाही काय? ते कधी तशीच करते. घे माय साडी, घे माय.